नमस्कार मंडळी, चला पाहूया वीस ऑगस्टचे दिनविशेष, महत्त्वाच्या घटना आणि स्मरणीय प्रसंग. तर आज साजरा केला जातो सद्भावना दिवस. भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी वीस ऑगस्टला सद्भावना दिवस साजरा केला जातो. या दिवशी लोकांमध्ये राष्ट्रीय एकता, सौहार्द आणि धर्मनिरपेक्षता यांचा संदेश दिला जातो व याच दिवशी साजरा केला जातो जागतिक मच्छर दिन. अठराशे सत्त्याण्णव मध्ये डॉक्टर रोनाल्ड रॉस यांनी प्रथमच मलेरियाचा प्रसार डासांमुळे होतो हे शोधून काढले. त्याच स्मरणार्थ वीस ऑगस्ट हा दिवस जागतिक मच्छर दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे मच्छरांमुळे होण्याच्या रोगांविषयी जनजागृती करणे. आता बघूया महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. एकोणावीसशे वीस मध्ये अमेरिकेतील डेट्रॉइट शहरात पहिले व्यावसायिक रेडिओ स्टेशन सुरू झाले व एकोणावीसशे साठ सेनेगलने मालीपासून स्वतंत्र असल्याची घोषणा केली. एकोणावीसशे पंच्याण्णव भारतातील फिरोजाबाद रेल्वे अपघातात दोनशे अठ्ठावन्न लोकांचा मृत्यू झाला. दोन हजार आठ सुनील कुमार यांनी बीजिंग ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकून भारताचा मान उंचावला. तर आता बघूया जन्मदिवस. सतराशे एकोणऐंशी जगप्रसिद्ध जर्मन लेखक सुहान गॉटफ्राईड हेडर यांचा जन्म व एकोणावीसशे चव्वेचाळीस माजी काँग्रेस नेते व राज्यसभा खासदार राजीव गांधी यांचा जन्म. तर तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे, भारताचा पहिला ऑलिम्पिक पदक विजेता कोण होता? याचे उत्तर कमेंटमध्ये सांगा. अशाच रोचक माहितींसाठी पाहत राहा smart G K Guru. Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.